नागपूरच्या गणेशपेठ परिसरातील गंगा अपार्टमेंटमध्ये दुकानाचा पोर्च अचानक कोसळला. या दुर्दैवी घटनेत अजय अशोकराव इंगळे हे गंभीरपणे जखमी होऊन त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. पोर्च कोसळल्यामुळे बिल्डिंगला मोठे नुकसान झाले आहे. ही घटना अपार्टमेंटच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून प्रशासन आणि आपत्कालीन सेवा विभागाने घटनास्थळी तातडीने मदत कार्य सुरू केले. अद्याप अपघाताचे नेमके कारण समजू शकले नाही. मात्र प्रशासनाने या प्रकरणी सखोल तपास सुरू केला आहे. याबाबत गणेशपेठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक मच्छिंद्र पंडित यांनी माहिती दिली.
आज सकाळी सात वाजण्याच्या सुमाराला पोलीस स्टेशनला माहिती मिळाली की गणेशपेठमधील आग्याराम देवी चौकामध्ये गंगा कॉम्प्लेक्सच्या खालच्या बाजूला जी दुकानं आहेत त्या दुकानाच्या वरती सज्जा जो आहे, सज्जा स्लॅब, सज्जाचा स्लॅब कोसळलेला आहे अशी माहिती मिळाल्यानंतर आमचे रात्रपाळीचे ए पी I Gadge साहेब आणि स्टाफ त्या ठिकाणी पोचला. त्यांनी तिथली माहिती घेऊन त्यांनी मला कळाल्यानंतर आम्ही मी सुद्धा त्या ठिकाणी पोचलो. तर ते त्या ठिकाणी ही एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालची गंगा कॉम्प्लेक्सची जी इमारत आहे तिथल्या खालच्या बाजूला तीन आणि वरच्या बाजूला तीन अशी तिथे बेसमेंटमध्ये दुकानं आहेत. तिथे वरच्या दुकानाच्या वरचा जो सज्जा आहे त्याचा स्लॅब पावणे सातच्या सुमाराला कोसळलेला. त्या ठिकाणी काही रस्त्यावरचे जे कचरा, प्लास्टिक बॉटल्स विक्री करणारे जे लोक लोक आहेत त्यापैकी एक दोन लोकं त्या ठिकाणी झोपत असतात नेहमी आणि ते सकाळी लवकर उठून जात असतात. परंतु आज एक व्यक्ती जो आहे तो तिथे त्या ठिकाणी झोपलेला होता. त्याचं नाव आहे अजय अशोकराव इंगळे. हा पस्तीस वर्षे वयाचा इसम आहे आणि हा मूळचा वर्धेचा राहणार आहे, परंतु सात आठ वर्षापासून त्या ठिकाणीच तो रस्त्यावरती काम करून त्या ठिकाणी तो रात्रीच्या वेळेला झोपत होता. तो क कचरा, प्लास्टिकच्या कचरा, बॉटल्स अशा गोळा करून तो ती विक्री करून त्याच्यावर त्याची गुजराण चाललेली होती. तर हा व्यक्ती जो आहे त्या ठिकाणी त्याच्या अंगावरती तो स्लॅबचे ते सज्जा कोसळल्यामुळं तो मयत झालेला आहे. त्याच्याबाबत आम्ही मर्ग दाखल क केलेला असून त्यावर चौकशी करत आहोत. सदर व्यक्ती हा मूळचं त्याचं गाव जे आहे ते वर्धा वर्ध्यामधलं आहे. त्याची आई आणि बहीण हे इथे नरसाळा म्हणून जे एरिया आहे नागपूरमधला त्या ठिकाणी राहायला आहेत. याला एक आठ वर्षाची मुलगीसुद्धा आहे. याची पत्नी आठ दहा वर्षापूर्वी वारलेली आहे. याची जी म्हणजे आठ वर्षाची मुलगी आठ वर्षापूर्वी त्याची पत्नीसुद्धा वारलेली आहे. तर आठ वर्षाची त्यांची जी मुलगी ती बहिणीकडे राहते आणि हा इकडेच राहत होता, तो काही घरी जात नव्हता.
गंगा अपार्टमेंटमध्ये दुर्दैवी अपघातामध्ये एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याने संपूर्ण परिसरात शोकाकुल झाला. प्रशासनाने मदत कार्य सुरू केले असून तपास प्रक्रिया सुरू आहे. आशा आहे की या घटनेने नेमके कारण लवकरच समोर येईल. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी बघत रहा सिटी न्यूज.